मौला अली सवारी आस्ताना बुऱ्हाणनगर येथे मोहरमच्या चाळीसव्या निमित्त लंगरचे आयोजन. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी याचा लाभ घेतला. यावेळेस आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, अभिषेक कळमकर साहेब, सवारी प्रमुख हाजी सलीम युसुफ शेख, शब्बीर सलीम शेख, देवानंद कपरे, बंडू मनियार, शहेबाज जरीवाला, वाजिद कुरेशी, सफवान शेख, सोहेल बबलू जागीरदार, मोज्जम शेख, मोहसिन सय्यद, मोहसिन टेलर, गुलाब चव्हाण, अल्फैज सय्यद, मुशरान कुरेशी, यासीर शेख, जुबेर मिर्झा, मोईन पठाण, सद्दाम सय्यद, शमाभाई सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम हाजी सलीम यूसुफ और मैं पिछले साठ साठ सालों से इस सवारी के मौला अली की खिदमत करते आए और उसके पहले तो थाने में किया करता था, उसके बाद में मुकुंद नगर में और अभी बुरानगर में हमारा निशान बैठता है. यहाँ पर हर साल हम एक ऐलान शरीफ सा लंगर बनाते हैं, जिसमें हज़ारों से लोगों को ये अनाज तकसीम हुआ हुआ करती है. अभी मेरे बाद मेरे बच्चे लोग ये खिदमत कर रहे हैं सवारी की और इसके बाद शायद इंशाअल्लाह मेरे पोतरे लोग भी करेंगे और ये हमारा सिलसिला पिछले तीन चार पीढ़ियों से चलते आ रहा है. ये सब अहमदनगर के अंदर सब में मशहूर और सबसे मारूफ और सबसे
मोहरम सणाच्या निमित्तानं आज सलीमभाई शेखनी मला मी बुऱ्हाणनगरला ह्या मोहरमच्या कार्यक्रमाला येण्याची विनंती केली. मी गेली तीन वर्षापासून तर तुम्हाला मोहरमच्या सणाला इथे येतच असतो, परंतु मागच्या वर्षी मी बाहेरगावी असल्यामुळं मी काही येऊ शकलो नाही. परंतु या वर्षी मात्र मला त्या ठिकाणी मोहरमच्या निमित्ताने येण्याची संधी मिळाली. माझ्या हस्ते मोहरमच्या चादरीला आपण असे हार घातला आणि हार घालून आमचा सुद्धा दत्ताजी तापकीर आणि आमच्या दोन्हीचा सुद्धा एक सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि विशेष करून आता शेख परिवाराचं सांगायचं जर म्हटलं, पूर्वी ते नगर शहरामध्ये मुकुंदनगर भागामध्ये रहिवासी होते, राहत होते. तीस वर्षापासून मोहरमचा सण तो तिथे साजरा करत होते. नंतरच्या काळामध्ये आमच्या बुऱ्हाणनगरच्या हद्दीमध्ये आले, बंगला बांधला. परंतु जे काही वडिलांनी जी काही आपण मोहरमची प्रथा सुरू करून दिली ती मात्र खंडन कुठल्याच प्रकारची केली नाही. म्हणून शेख परिवाराला मनापासून धन्यवाद देतो आणि मोहरमच्या निमित्ताने सर्व महाराष्ट्रातल्या मुस्लिम बांधवाला मनपूर्वक शुभेच्छा.
अस्सलाम, मेरा नाम शेख शब्बीर हाजी सलीम. यहाँ पर हम सब बुरानगर मौला अली इमाम कासिम सवारी के आस्थाने पर यहाँ पर जमा हुए हैं. आज यहाँ पर मुहर्रम के सिलसिले से न्याज रखी गई थी और यहाँ पे बड़े पैमाने के अंदर न्याज का इंतज़ाम किया गया था और यहाँ पे आने वाले बहुत सारे जितने भी हर मज़हब वाले सबके लिए न्याज का इंतज़ाम किया गया था.
नगरचं सवारी देवस्थान या ठिकाणी सालाबादप्रमाणे मोहरमच्या चाळीस वेळेला या ठिकाणी भंडारा ठेवला जातो. मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक येतात आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम, अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो. या परिसरातील म्हणजे हा जो कार्यक्रम ज्यांच्या वतीने संपन्न होतो आणि ज्यांनी या देवस्थानला म्हणजे यांची जवळजवळ अ, हाजी सलीमबाई यांची सातवी पिढी आहे. आता त्यांचे जे चिरंजीव आहेत शब्बीरबाई, हे सुद्धा ही तरुण पिढी या सगळ्या क्षेत याच्यामध्ये सक्रिय राहून हे असं एक अ, मुस्लिम धर्मातलं एक पवित्र असं असणारं मोहरम सणाचं चाळीसवं या निमित्ताने एक चांगला कार्यक्रम यांनी घेतला, याबद्दल यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यात देखील सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करून सर्व सर्वसामान्यांसाठी ही सग सर्वजण काम करतील अशी यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.